साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या या पवित्र दिवशी महात्मा बसवेश्वराचं स्वरूप, भाव, ज्ञान आणि विज्ञान केवळ नावानं नाही तर वास्तविक रीतीनं महात्मा बसवेश्वराचं जीवन मानवी जीवनातलं आदर्श जीवन आहे. आणि बसव सप्ताहानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसापर्यंत जगज्ज्योती महात्मा बसवेश्वराचं भव्य दिव्य पावन चरित्र आपल्या सर्व लोकांच्या दृष्टीपथात यावं. आणि बसवेश्वराचं जे कार्य आहे त्या कार्याकडं अत्यंत गौरवपूर्ण पूर्ण दृष्टीनं पाहण्याची नितांत गरज आहे. जगामध्ये अनेक संत झाले, नव्हे भारत ही संतांची भूमी आहे.
आणि या पवित्र भूमीमध्ये अनेक संप्रदायाचे, अनेक परंपरेचे संत झाले. कार्य संतांचं जे कार्य आहे ते कार्य करीत आले. त्यात भगवत्पाद रेणुकाचार्यापासून त्यागाची उज्ज्वल परंपरा निर्माण केली भगवत्पाद रेणुकाचार्याने. चारित्र्य म्हणजे काय, चरित्राची जडणघडण कशी होते याचं सुंदर विवेचन भगवत्पाद रेणुकाचार्यांनी केलं. आणि तेही रामायणोत्तर काळात. ऐतिहासिक परंपरा आहे. शिवसंस्कारयुक्तेषु जातिभेदो न विद्यते. ज्याच्यावरचे मानवतेचे संस्कार झालेले आहेत. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे मंगल, शिव म्हणजे शुभ, अशा प्रकारचे संस्कार ज्या व्यक्तीवर, ज्या मानव समूहावर, ज्या समाजावर झालेले आहेत ते सारे एक आहेत. तिथे भेद नाही. मानव हा मानव आहे. ज्या वेळेला मानवतेची सीमा तो उल्लंघन करतो त्यावेळेला तो दानव होतो. सीमा आहे जीवनाची. ज्या जीवनानं सामान्य माणूस सुखी होतो नव्हे, जन्मलेला प्रत्येक मानव हा स्वतः करता कधी जन्मलेला नाही. परोपकाराय मिदं शरीरम.
हे शरीर पर उपकाराकरता आहे. इतरांना सुख, शांती, समृद्धी देण्याकरता आहे. प्रयत्नशील अशा मानवाला उत्तेजित करून परमोच्च पदापर्यंत नेऊन पोहोचवण्याकरता सहकार्य करणं हे मानवाचं आद्य कर्तव्य आहे. मी मोठा झालो म्हणजे काही फार मिळवलं नाही. आम्ही मोठे झाले पाहिजे. मी नेहमी सांगत आलो, मी म्हणू नका, आम्ही म्हणा. त्यात मानवीय एकात्मता आहे. अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य हे चारित्र्याचं लक्षण आहे. त्याच्यामध्ये या चार पाच गोष्टी आहेत. तो माणूस चारित्र्य संपन्न, तो शीलवान. आणि भारतामध्ये ती अवस्था प्रत्येक माणसाच्या जीवनात. काळ बदलला, वृत्ती बदलली, संस्कार बदलले. या अवस्थेतून समाजाला बाहेर काढण्याकरता जे महापुरुष येतात त्यांना आम्ही अवतार म्हणतो, महापुरुष म्हणतो, संत म्हणतो. मानवाच्या मनामध्ये विकृती निर्माण होण्याचं एकच एक कारण आहे, ते म्हणजे स्वार्थ. ज्यावेळेला माणसामध्ये स्वार्थ येतो त्यावेळेला तो माणुसकीलाच नाही पण स्वतःलाही विसरून जातो.
अशा अवस्थेतल्या समाजाला, मानवाला सन्मार्ग दाखवण्याकरता, एकात्मता दाखवण्याकरता वेळोवेळी संत निर्माण झाले. महावीर, गौतम बुद्ध यांनी प्रयत्न केला मानवातला जातीभेद निर्मूलनाचा प्रयत्न केला. त्यानंतर शिवसंस्कृतीने कधीच मानवामध्ये भेद केला नाही. जात मानवाची ही एक, ही घोषणा शिवागमाच्या माध्यमातून शिवसंस्कृतीनं केलेली. जातीची पाळं मुळं वैदिक वाङ्मयातून बाहेर आलेली आहे. आणि ती इतकी खोल रुजलेली आहे, इतकी खोल रुजवलेली गेलेली आहे. या महापुरुषांनी आपलं जीवन समर्पित केलं. महावीर, गौतम बुद्ध आणि त्यानंतर महात्मा बसवेश्वर, ज्यांचा आम्ही आज जीवन गौरव करतो आहे. ज्या महापुरुषाने प्रतिकूल अवस्थेत वातावरण निर्मितीचा प्रयत्न केला, बालपणापासून तारुण्यापर्यंत सतत संघर्ष घेत राहिले. पहिला प्रयत्न मुंजेच्या वेळेला प्रकट झाला.
असमानता म्हणजे धर्म नाही, तो अधर्म आहे. ही घोषणा वयाच्या 7व्या वर्षी अण्णा बसवण्णाने, लोक बसवेश्वर म्हणतात, मी अण्णा बसवण्णा म्हणतो. सहज मुंजेचा संस्कार करण्याकरता मादरस आणि त्या काळचा ब्राह्मण समाज सारी तयारी झालेली. वपन संस्कार ज्या वेळेला वपन संस्काराकरता मादरसाने बसवण्णाला सांगितलं, बाळ, हा बाबा, तुझा आज मौंजी बंधन संस्कार होणार आहे. बाबा, हा काय संस्कार आहे? ब्राह्मणाच्या कुळात जन्मल्यानंतर गर्भापासून 8व्या वर्षी मौंजी बंधन संस्कार होत असतो. पहिला प्रश्न, बसवण्णाचा पहिला प्रश्न अत्यंत महत्वाचा आणि क्रांतिकारक आहे. बाबा, माझी वडील बहीण अक्क नागम्मा, तिचा मौंजी बंधन संस्कार झाला का? ज्यावेळेला नकारार्थी उत्तर आलं, स्त्रियांचा मौंजी बंधन संस्कार होत नाही, स्त्री शूद्र आहे. अण्णा बसवण्णा हसले.